मौलाना आझाद रोड येवला येथील फारुख हारून अन्सारी जे या ठिकाणी आम्ही आपल्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय की या संपूर्ण येवला तालुका आणि मतदारसंघात सह संपूर्ण राज्यामध्ये अतिवृष्टीने थैमान घातलेलं आहे. परतीच्या पावसामुळे येवला शहरातील पाऊस किमान एकशे सोळा मिलीमीटरची नोंद या अद्या अद्यापर्यंत नोंद झाल्याचं कळतंय आणि त्याच अतिवृष्टीमध्ये नुकसानग्रस्त भागाची आम्ही पाहणी केली. येवला शहरातील एका जीर्ण पद्धतीचं घर या भिंतीमुळे या पावसामुळे पडलेलं आहे आणि शेजारीच जनावरांचा गोठा सुद्धा आहे. तर आम्ही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की सर्वांवरती जनावरांसह माणसांवर सुद्धा यामुळे पडलेलं आहेत. आणि सदर घर नंबर सहाशे अठ्ठ्याहत्तरची पाहणी आणि त्याच प्रमाणानं येवला शहरातील इतरही भागात बहुसंख्य घरांचं पडझड नुकसान झालेलं आहे. तरी संबंधित मेहरबान तहसीलदार साहेब आणि येवला शहरातील तलाठी यांनी तात्काळ संपूर्ण शहरातील पडझड झालेल्या घरांचे पंचनामे तात्काळ सुरू करावे असे सुद्धा आदेश नामदार मंत्री छगन भुजबळ साहेब यांनी दिलेले आहेत. परंतु अद्यापर्यंत या ठिकाणी कोणीही पोहोचलेले नाहीत. म्हणून आमच्या समवेत आहेत फारुख अन्सारी. ये जो पडझड़ हुई अभी तुम्हारी, तो अभी तक के कोई शासकीय अधिकारी आपके पास में पहुंचे क्या?
नहीं, कोई भी नहीं आया अभी तक के.
थोड़ा जोर से बोलो.
कोई भी नहीं आया अभी तक के देखने के लिए.
आम्ही आपला live दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपका नाम क्या बोले?
फारूक मोहम्मद हारून अन्सारी.
फारुख मोहम्मद हारून अन्सारी हे गेल्या दोन दिवसापासून तलाठी कार्यालय चकरा मारत आहेत, परंतु त्या ठिकाणी त्यांना कुणीही अद्यापर्यंत
सुट्टी होती शनिवार रविवार.
शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे त्यांना कुणी संपर्कात आलं नाही. आणि मंत्री महोदयांचे दौरेसुद्धा चालू होते आणि मंत्री महोदयसुद्धा स्वतः पाण्यात उतरून स्वतः खात्री क करून या प अतिवृष्टीचं पाहणी करत असताना संपूर्ण ताफा त्यांच्या समोर असावा असं त्यांनी एक त्यांच्या मनाला समज झाली. तरी आज त्यांनी प पुन्हा तलाठी कार्यालय चक्कर मारला, परंतु त्या ठिकाणी त्यांचं कोणीही भेट भेटलं नाही. म्हणून आम्ही आपणास live दाखवण्याचा प्रयत्न करतोय की संबंधित फारुख अन्सारी यांची त्वरित प्रशासनाने भेट घ्यावी आणि फारुख अन्सारीसह शहरातील आणि परिसरातील जे पीडित नागरिक असतील अतिवृष्टीमुळे त्यांचं नुकसान झालं अशा नागरिकांची तात्काळ भेट घेऊन त्यांना रितसर पंचनामा करून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. सच बोल मुह खोलसाठी काजी सलीम, येवला.